अरे मला बाळ छोटं आहे, मग मी माझे स्वप्न ते पूर्ण कसं करू? आता ते बाळ मोठं, मग ते बाळ मोठं होत जातं, सगळे सगळ्यांच्या जागी मोठे होत जातात, पण ती महिला तिची स्वप्न. पण माझ्या क्लासचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये मी त्या बायकांचा विचार करते, कारण मी सुद्धा एक गृहिणी होते, मी सुद्धा एक महिला आहे, मलाही बाळ आहे, मलाही फॅमिली आहे. मग तो विचार मी करून तो क्लास डिझाईन केला. उद्या ऑर्डर एखाद्या लग्नाची किंवा कुठेही त्यांना कार्यक्रमात जायचंय तर तिथं त्या फॅमिली बॅकग्राऊंडशीच कनेक्ट असणार आहेत. म्हणजे त्या कोणाचं मेकअप करणार आहेत? एखाद्या महिलेचंच. त्यामुळे त्या कम्फर्टेबल असतील त्या व्यवसायाशी, घरच्यांना काळजी नसेल आपली जी काही महिला आहे बाहेर पडते ती मेकअप आर्टिस्ट ॲज अ, तर ती चालली आहे तर ती महिलेचाच मेकअप करायला चालली आहे, ती जिथं चालली आहे तिथं एका मोठ्या क्राऊडमध्ये चालली आहे, त्यामुळे तिची सेफ्टी सगळीकडनं आहे. आजकाल सगळ्यांना छान दिसायला आवडतं, असं कोणीच नाहीये कितीही नसलं दिसायला तरी प्रत्येकाला वाटतं मी माझ्या कार्यक्रमात चमकलीच पाहिजे. आणि आता जनरली आहे ना, बर्थडे असला, कोणाचं लग्न असलं, शेजारच्याचं जरी लग्न असलं तरी आपण एकदम सगळे कळतच नाही की ब्राईड कोण आहे, एवढे सगळ्यांना आवडतं मेकअप आणि सगळ्यांना सुंदर दिसायला आवडतं. अगदी आता ग्रूम पण स्वतः रेडी होत आहेत.
नमस्कार, वलय पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की महिलांना एखादा व्यवसाय करणं किती मेहनतीचं काम असतं. स्वतःचं घर सांभाळून स्वतःचा व्यवसाय सांभाळणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो. तर आपण आज अशाच एका महिलेशी बोलणार आहोत ज्यांचं नाव आहे मृणाली साकोरे. तर यांनी स्वतः एक स्वतः